गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ सकाळ पहिलं आपल्या दारात मस्त असं पाणी टाकून घ्यायचं, सडा रांगोळी. सकाळ सकाळ सकाळचं माझं तुम्हाला रुटीन दाखवते. इथं आता माझं सगळं आवरले, आंघोळ हे सगळं झालं माझी. प्रणव शाळेत गेला. आता मग ही पोरं शाळेत गेली की मग नंतर मग हे आपलं पहिलं दारात झाडून काढायचं, छानपैकी असा सडा मारायचा मस्त. दारात असं पाणी टाकून थोडं वाटा पुसून घ्यायचा छानपैकी. सकाळ सकाळ प्रसन्न पण वाटतं आणि छान पण वाटतं. तिथं मी तुळशीला हळदी कुंकू लावून घेते. पहिलं प्रथम सगळं आधी बाहेरचं करून घ्यायचं, मग आतलं खवर का चला ना. मग इथं बाहेरचं आवरलं की मग आतलं निवांत पूजा करायला यायची देवाची. माझी तुळस खराब झाली तर मी रोपटं लावलं आहे, आता छान चिकटलं आहे रोपटं पण तुळशीचं. आणि आम्ही पहिलं सिमेंटात अशी मस्त अशी बनवून घेतलेली पहिली तुळस. आता इथं छानपैकी थोडं रांगोळी काढायची, थोडी का होईना रोज रांगोळी दारात काढायची. देव आपल्या सकाळच्या पारी दारातनं येऊन जातो, त्यामुळे सडा रांगोळी बघून देव प्रसन्न होतो आणि आपल्या पण घरात सुख शांती समृद्धी आणि भरभराटी पण होते. त्यामुळं सर्वप्रथम दारातलं सगळं आवरून घ्यायचं स्वच्छ. तर छानपैकी आता थोडीशी मी रांगोळी काढून घेते. ते पण नाही मोठी काढली, छोटीच काढली, पण काढायची, प्रसन्न वाटतं रांगोळी काढले. येणाऱ्या जाणाऱ्याला पण छान वाटतं, मग बघितलं तर असं प्रसन्न पण वाटतं. ते छानपैकी आता मी कलर भरून घेते, बघू शकता इथं. लय मोठी नाही काढत मी रांगोळी, छोटीच काढते, म्हणजे होती पण छानपैकी असं फूल काढलं. ह्या साईडला थोडं दाराच्या समोर पण थोडी काढून घेते मी. ती तुळशी पुढं काढली तर थोडं दारापुढं पण काढून घेते. छान असा गालीचा काढून घेते, बघू शकता इथं. आता कलर भरले की आपल्या जीवनात पण असेच कलर छान भरतात, त्यामुळं रंगीबेरंगी कलर असे भरायचे. रांगोळी छान दिसते, रांगोळी पांढरी नाही काढायची, पण असे कलरची काढल्यावर छान वाटतं आणि एकदम प्रसन्न पण वाटतं कलरची रांगोळी काढल्यावर. सकाळचं माझं पहिलं बाहेरचं आवरायचं, नंतर देवपूजा सगळं वगैरे करायचं आणि तिथनं मग स्वयंपाकाला लागायचं. इथे छानपैकी मी आता रंग भरून घेतले, बघू शकता इथं ती सुरेख वाटते. छोटीच रांगोळी पण एकदम कलरने एकदम छान वाटते. आणि मध्ये थोडासा एकदम श्री काढून घ्यायचा छानपैकी. झाली आपल्या तर रांगोळी काढून छानपैकी. येईन तशी काढायची, लई पण मोठी नाही काढायची. बघू शकता इथं आता तुम्ही.
इथं आता आपली रांगोळी मस्त आता काढून झाली, बघू शकता. स्वस्तिक पण काढून घ्यायचं, थोडंसं हळदी कुंकू व्हायचं. तशी रांगोळी कधी ठेवायची नाही. रांगोळी काढली की हळदी कुंकू वाहून घ्यायचं छानपैकी. बघू शकता इथं आता छान अशी रांगोळी काढून झाली. आता मस्त इथं उंबरठ्याची पूजा करून घ्यायची. पाणी टाकून स्वच्छ असा उंबरठा पुसून घ्यायचा आपला.
हे आता निघल्यात पण पाणी तीन वेळेने ठेवावं लागतं असं माझा मांजराला ओरडून देत नाही खूप.
छोटीशी रांगोळी काढून घ्यायची. 33 कोटी देव आपल्या उंबरठ्यावर वास करत असतात, त्यामुळं उंबरठा पहिला स्वच्छ करून घ्यायचा. सगळं माणूस कसं उंबरठ्यापासून सुरू करतं, त्यामुळं उंबरठा हा स्वच्छच ठेवायचा आणि सकाळच्या पारी लवकर उठून धुवून स्वच्छ करायचा आणि मग रांगोळी वगैरे त्यावर काढून घ्यायची छानपैकी. अशी छोटीच काढायची, पण नाही मोठी, पण छोटीच काढून घ्यायची. तर बघू शकता मी आता छोटीच रांगोळी काढून घेतली.
तरी राखण बसतात मांजर आणला म्हणजे
हळदी कुंकू लावून घेते मी उंबरठ्याला. मस्त इथं उदबत्ती लावून घेतली.
मांजर येऊन देत नाही घरात मला आहे तर.
आता सकाळचं बाहेरचं आपलं सगळं आवरून झालं छानपैकी. आता घरातले पण देव सगळं स्वच्छ मी पितांबरीने घासून हे सगळं ठेवून पूजा केली होती. फक्त आता धूप पण उदबत्ती लावायची राहिली होती माझ्याकडून. इथं बघू शकता आता मस्त आपले देव. सकाळ सकाळ खूप प्रसन्न वाटतं. अख्ख्या घरात असा धूप फिरून घ्यायचा छानपैकी. तिथं आकार दिला आता. इथं छानशी माझी सगळी आता मस्त अशी देवपूजा झाली, बघू शकता. तुम्हाला तर दाखवलं सगळं सकाळ सकाळ कसं माझं सकाळचं रुटीन असतं. मस्त धूप इथं ठेवलं आहे. इथं मस्त स्वामींची पण पूजा झाली, छोटीशी रांगोळी काढली. आजचा दिवस सगळ्यांना सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जाऊ आणि आरोग्यदायक जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आता मस्त व्हिडिओला सुरुवात करू. आका काय म्हणतेस तू?
काय म्हणते, आंघोळ केली, चहाची वाट बघते.
आता चहा प्यायचा. मस्त आमची देवपूजा झाली होय आका?
देवपूजा झाली, आता चहा प्यायचा.
आणि मग काहीतरी बनवायचं, मग कामाला लागायचं आहे ना.
मग हां,
काहीतरी तुम्हाला रेसिपी दाखवायची छानपैकी करायची.
दाखवायची, करायची.
तनिष्का अजून आमच्या आंघोळची राहिली.
ती करीन की आंघोळ आता.
चालते मग, चला आता चहा पिऊ मस्त आहे ना अक्का?
बघा मांजर कसं खेळते बघा.
चला आता मस्त चहा पिऊ आहे का नाही?
हा.
चला तर मग इथं मस्त आपला चहा ठेवलाय उकळायला, बघू शकता.
दमाने खेळ.
मस्त दूध तापवलंय. रात्रीचं आम्ही सगळं किचन वाटा क्लीन करून ठेवतो छानपैकी. आता चहा घ्यायचा आपल्या इथं. आता चहा उकळलाय, बघू शकता.
स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मस्त चहा ठेवला स्वामींना आता. हा चहा मस्त. आका चहा घे धर. आता मस्त चहा प्यायचा ना आका काहीतरी दाखवून तुम्हाला बनवून आहे ना आका?
हो, करायचं.
आता मस्त चहा पिते आका, नंतर भेटू मग होय आका?
नंतर भेटू. या चहा प्यायला.
या चहा प्यायला आका तुम्हाला बोलवते चहा प्यायला.
प्यायला या.
हा सकाळ सकाळ आमच्या आकाला चहा लागतो. चहा म्हणजे असा आकाचा आमचा जीव की प्राण आहे. एक टाइम जेवा द्याव नका पण चार बाऱ्या चहा द्या.
लागतो लागतो.
लागतो आकाला चहा. चालतंय, आता चहा प्यायला भेटू आहे ना?
हा, चहा पाणी झालं, आंघोळ झाली, तुळशीला पाणी घातलं.
हां.
देवाच्या पाया पडली.
हा, दाखवलं की सगळं त्यांना.
हा, सगळं केलं. आता हे करायचं स्वयंपाकच आता.
हा, आता मस्त आम्ही आज काय दावणार आहे?
हे रताळाच्या गाऱ्या.
रताळ्याच्या गाऱ्या. आता मस्त आम्ही रताळे उकडून घेतल्यात आहे का नाही?
हा.
चहा पेत पेत आता दाखव त्यांना कुकर खोलून. आता रताळे पण घातल्यात आणि बटाटे घातल्यात. म्हणलं बटाट्याची भाजी बनवायला येईन, रताळ्याच्या घाऱ्या पण होत्या आहे का नाही?
हम्म.
एका कामात दोन कामं. तर मस्त आता आपण रताळे उकडून घेतल्यात आहे का नाही छान
हा, ही काय आता ही रताळ उकाडल्यात. आता ही सोलून घ्यायची.
आता थंड होऊ दे तोपर्यंत आहे का नाही आका?
ओलीचं ते सार काढून घ्यायची.
हां, आणि ह्या वाटीत काय घेतलंय?
आता गुळ घेतलाय, गुळाचं पाणी करायचं काय असं.
गुळ घ्यायचं आणि असं त्यात पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं, बारीक करायचं.
हां.
आणि मग ही रताळ सोलून त्यात मिक्स करायचं कणिक घालून.
बरं चालतंय. तर आता पीठ चाळून घेऊ आहे का नाही?
हां.
आता इथं पीठ घेतलंय आम्ही, चाळून ठेवलेलं आहे का नाही?
हां.
मग एवढं घ्यायचं गव्हाचं पीठ चाळून ठेवलं होतं आम्ही आहे ना? आता इथं गार झाल्यात, आता सोलून घ्यायचे आहे ना?
हम्म.
महाशिवरात्री आणलेली ती गारसाठी ठेवली होती आहे ना का?
हो.
त्याच्या आम्ही पोळ्या केल्यामुळं केल्या नाही. तर छान पैकी अशा हे किती दिवस ठेवतात का घाऱ्या?
मस्त 8 रोज राहतात.
हा ना?
हा.
आता मस्त आम्ही तर उकडून घेतल्यात बटाटे आहे का नाही?
हा, उकाडल्यात, सोलल्यात.
आता पुढं काय करायचं सांगा आता.
आता ही गुळाचं पाणी
आता हे गुळाचं पाणी ना आपलं?
हा.
हं, आता सांग कसं करायचं.
ही गुळाचं पाणी, ही पीठ कणिक.
हां.
आणि ह्यात मीठ टाकलं या आणि रताळं सोलून घेतल्यात. आता ही सगळ्याचा मिसका करायचा.
बरं कर आता.
चांगलं मळून घ्यायचं आता हे.
आता मस्त रताळे टाकून घेतल्यात ह्यात गव्हाच्या पिठात आहे का नाही? आता हे गुळाचं पाणी केलेलं त्यात घालायचं. उकडलेली रताळी आणि घाऱ्या.
त्याच्या गाऱ्या बनवायच्या.
त्याच्या घाऱ्या बनवायच्या.
जाताना करून न्यायच्या.
देवाला जाताना.
हा, पंढरपूरला ह्याला महादेवाला शिंगणापूरच्या जाताना न्यायच्या करून. पहिली कुठं हाटीला आणि काय होती. मग त्या आपल्या नेलेल्या दसम्या सोडायच्या, झाड बघून खायला बसायचं. मग सगळ्याची पंगत पडायची. मग त्या वाढायच्या एक एक दपाट, एक एक गारी. मग जेवायची माणसं. 8 रोज म्हणलं तर राहत्यात ह्या, इथंच नाही.
हा ना.
गावाला जाताना न्यायच्या बांधून हौसनी, आवडत्यात म्हणून.
आवडीने खायच्या बसून झाडाखाली.
आवडीने. मग त्यांनी म्हणायचं, लई मोठ्या आणल्या होत्या बाया माझ्या पोरीनं घाऱ्या धपाटी. मग त्या खात्यात आवडीनं.
हां, खराब होत नाहीत ना?
नाहीत होत खराब.
मग काय, आणि मऊ पडते की माणसांना खायला पण, आहे का ना?
मऊ असतात मऊ.
देवाच्या पाया पडलं, सोडलं, खाल्लं होय.
खाणं होतं आम्हाला पहिलं, घरूनच न्यायचं बांधून, माघारी येऊस तर खायला सरत नव्हतं. आता काय म्हणतात, चला हाटीला आली, जा हाटीला आली. आता आता असलं कोण येतं बी नाही कोणाला आणि कोणी खातं बी नाही.
मग काय.
येतच नाही खायला खात्यान, पण आताच्या पोरींना येत नाही, मुलींना आता.
मग तू शिका शिका म्हणा, ज्या बघतात ना हेडेवर त्यांनी असं शिका.
असं शिकान करून खा.
पोरांना घाला, तुमच्या लेकरांना होय.
सगळ्याला घाला आणि तुम्ही बी खा.
हा, आमच्या आका सांगते बघा.
हा, असं करायचं आणि मग सगळ्यांनी पोटभर जेवायचं गोळ्या मिळ्याने.
मग काय, कुठली तरी ताई सांगत होती ना आम्हाला गाऱ्या दाखवा म्हणून म्हणलं आता हाय आपल्याकडं रताळ्या आहे ना. छान असा गोळा मळून घ्यायचा. दाखव.
रताळं गुळ घालून गोळा करून घेतला ह्या का बघा. आता ह्याच्या गाऱ्या लाटायच्या.
मस्त मळलं आता आकाने.
चपात्याच्या
इथं कणी घेतली थोडी, पिठी पिठी घेतली.
त्याला लागते उलशीक लावाय.
आता छान पीक आता लाटून घ्यायचं ना?
हा.
चला आता गॅस पेटू. आता तवा ठेवून घ्यायचा छान असा आहे ना. आता इथं तेल घेतले लावायला.
आता लाटून घ्यायचं.
घे लाटून, चल आता. आता कशी बनवते बघा. इथं मस्त आता असं घ्यायचं आहे ना. पीठ लावायचं ना त्याला थोडं.
मग ते चिटकन की खाली.
हां, त्यामुळं पीठ घ्यायचं थोडं. नका आता अशा लाटायच्या बघा आता कशी लाटते. चपातीसारखंच लाटायचं घ्यायला.
मग चपात्यावानीच असतं.
हां.
मग आता अशी लाटून घ्यायची घारी. कोणी शिकवल्या का तुला अशा घाऱ्या बनवाय?
माझ्या आजी.
तुझ्या आजीने शिकवल्या वय? पहिलं असलंच होतं बाया, घाऱ्या, धपाटी, कुंडोळी, शेंगोळी.
खाणंच ते होतं.
हा ना, त्यामुळे तुम्हाला आमचं आवडत नाही खाणं.
माणसाला दुखणी बाणी येत नव्हती की.
हा ना.
मग.
छान लाटून घ्यायचं असं. पिवळं जरी झाले ते.
पिवळ्या जर होते.
असं टाकून घ्यायचं छानपैकी. तर इकडं अजून एक लाटून घेते आका, आहे ना. शकता मस्त.
कोणाला तूप आवडतं, कोणाला तेल आवडतं.
ज्या ज्या प्रमाणे लावू शकता, आहे का नाही? तेल लावा, तेल लावायचं तेल लावा, तूप लावायचं तूप पण लावा, तुपाने पण छान लागते.
लागत्यात चांगल्या, पण आवडीवर आहे.
हां, कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत. मस्त वास छान येतोय का त्याचा?
त्याला काय?
आहे का नाही?
वास काय?
छान पैकी असं लाटून घ्यायचं. 8-8 दिवस टिकत असे ना अगं?
टिकत्यात म्हणा.
प्रवासासाठी पण तुम्ही नेऊ शकता, आहे का नाही?
पण न्यावं लागतं आवडीनं करून.
हां, आवडीने करून खाया.
सुकल्यावर चांगल्या खायला येतात.
त्या मसाला तेल लावून घ्यायचं मस्त. आमच्या आका वारीला गेली ना पंढरपूरच्या, मग अशी करून न्यायची. आका, किती वर्ष केली ग तू वारी?
केली का 15 वर्ष.
10-15 वर्ष वारी केली आमच्या अक्काने.
तेव्हा कामाधंद्याने ताराबळीने होत नव्हतं.
पायदिंडी जायची आमच्या आका, आहे ना का?
पुन्हा व्हायला चांगलं देवाने केलं तर बसलं पाय बळून.
मग काय, 15 वर्ष वारी केली. आता मस्त काढून घ्यायची बघा, छान अशी गहारी गुळा.
रताळ्याची मस्त अशी घारी आहे ना का?
रताळाची गारी म्हणतात त्याला.
हां, चालते घे भाजून तेवढे आता. झाले का आका सगळ्या करून?
झालं.
झाल्या साऱ्या करून आहे ना? तेवढी भाज आता एक शेवटची. अशा करा म्हणावं मस्त अशा घाऱ्या होय.
अशा करा, खा, मला सांगा कशा लागतात म्हणून, पुन्हा करा आवडीने.
मग काय, आमच्या अक्काला कमेंट करून सांगा कशा झाल्या त्या घाऱ्या होय.
या गाऱ्या खाल्ल्यावर म्हणतात खरंच गाऱ्या.
हा ना?
हो.
आता मस्त आमच्या अक्काने हो घाऱ्या केल्यात आहे का नाही?
बघा कसल्या झाल्या, काय गाऱ्या पण गाऱ्या झाल्या ते.
मस्त झाल्यात घाऱ्या आहे का नाही अक्का?
हम्म.
त्यांना दाखव एक.
का गारी बघा.
कशी मऊ झाली, चुरगळून दाखव, अशी मौकीत झाली दाखव.
का बघा, घेतली की ती बोट.
हा हो का, असे दाखवायचे आहे का नाही? छान झाले.
झाल्या त्या, खाऊन बघा, करून बघा, मग मला सांगा कशा झाल्या त्या म्हणून.
मग काय, असं बनवून खावा.
नाव त्याचं रताळाच्या गाऱ्या.
हा, रताळी काय सारखी भेटत नाहीत आहे का नाही?
नाही भेटत त्या, एक मोठ्या एकादशीलाच येत्यात, मध्ये येत नाहीत.
हां, चालतंय, करा मग अशा घाऱ्या आहे का नाही?
अशा गाऱ्या करा, खा आणि मग मला सांगा कशा झाल्यात म्हणून.
मग काय, चला आता आपण नाश्ता करून घेऊ आता छानपैकी आहे का नाही अक्का?
Bye bye.